आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथ मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिरपूर शहरातील अनाथ मतिमंद मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. धुळे जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. शिरपूर शहर व तालुका शिवसेना युवासेना वैद्यकीय कक्ष तालुका प्रमुख दीपक जमादार, तालुका प्रमुख कन्हैया चौधरी, शहर प्रमुख मनोज धनगर, युवासेना शहर अधिकारी दिनेश गुरव, तालुका संघटक विजय चव्हाण, शहर संघटक प्रवीण धनगर, उपशहर प्रमुख नारायण माळी, तालुका अध्यक्ष संजय पाटील, प्रकाश राजपूत, चेतन भोई, सिद्धार्थ सर, कुणाल शेटे, शहर समन्वयक गणेश वाडिले, संजू पाटील, शुभम गवळी, राहुल पाटील, गौरव पाटील, कल्पेश गवळी, अमोल राजपूत, किरण राजपूत, आकाश राजपूत, गणेश राजपूत, संदीप पाटील, नक्षत्र पाटील, भूषण कोळी, हिमांशू जैन, अविनाश माळी, अविनाश पाटील, विजय गुरव तसेच शिरपूर शहरातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, शिरपूर. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.